आपण पाहत आहात Satyadarshan News.
उदयनराजे झाले भावूक,व्हिडिओ झाले व्हायरल. लोकसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीसमध्ये पराभव पत्करावा लागल्यानंतर यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांनी निवडणूक लढवली. मात्र यंदाच्या निवडणुकीतही सातारा लोकसभा मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळाली. त्यामध्ये उदयनराजे आणि शशिकांत शिंदे यांच्यात निकालाच्या पार्श्वभूमीवर पहिल्या फेरीपासूनच आघाडी-पिछाडी दिसून येत होती. मात्र चौदाव्या फेरीत उदयनराजेंनी मुसंडी घेत शशिकांत शिंदेंना मागे टाकल्याचं दिसून आलं. उदयनराजे चौदाव्या फेरीत चार हजार मतांनी आघाडी घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी जलमंदिर पॅलेसवर जाऊन एकच जल्लोष केला. त्यावेळी उदयनराजे भावूक झाल्याचं दिसून आलं. उदयनराजेंचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.